आपल्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित राहिलेले माननीय सन्माननीय नवी मुंबई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष माननीय श्री सुनीलजी चौधरी साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सरांसाठी.
नमस्कार. निव्वळ प्रेमाने बोलून बोलून खूप वक्ते आणि खूप प्रेक्षक जमा करण्याचा विजय साळेंचा एक रेकॉर्ड आहे आणि तो त्यांनी कायम ठेवलेला आहे. मला वाटतं वक्ते फार आहेत आणि त्यांना बऱ्याच गोष्टी, तुम्हाला बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून ऐकण्यात इंटरेस्ट आहे. त्यामुळे मी फार वेळ न घेता विजय साळे यांचे धन्यवाद देतो आणि पुढच्या वक्त्यांना ॲक्च्युअल ज्या कामासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे त्याच्यावर आपण आता यायला पाहिजे. त्यामुळे मी बाकीच्या वक्त्यांना बोलण्याचं विनंती करतो. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर. यानंतर आपण आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आपले आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक नवी मुंबई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनचे माजी सचिव सन्माननीय श्री भास्करजी म्हात्रे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मोलाचं मार्गदर्शन करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सरांसाठी.
नमस्कार. माननीय श्री सुबोध सोनाने, माजी न्यायाधीश, श्री रमेश प्रभू, अध्यक्ष, Maharashtra society welfare association, advocate Shriprasad Parab, तज्ज्ञ संचालक, Maharashtra state cooperative housing federation, Shri Sopan Prabhu, architect, Shri Sunil Chaudhari, अध्यक्ष, नवी मुंबई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशन, माननीय सौ ॲडव्होकेट तेजस्वी साळे, कायदे कायदेतज्ञ आणि जमलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनीनो आणि मातानो, सध्या रिडेव्हलपमेंटचं वारं आपण नवी मुंबई पुरतंच बोलूया, नवी मुंबईत फार जोरात वाहते. परंतु रिडेव्हलपमेंट करताना मॅनेजिंग कमिटीने होमवर्क हा जबरदस्त करायला पाहिजे. विदाऊट होमवर्क तुम्हाला रिडेव्हलपमेंट करता येणार नाही. पहिली गोष्ट, तुमची जी सोसायटी आहे, तुमची जी कमिटी आहे, ती लिगली कॉन्स्टिट्युटेड कमिटी असायला पाहिजे आहे. एक उदाहरण देतो तुम्हाला, Sudha Manjiri cooperative housing society redevelopment process start झाली, अकरा कोटीचं सेल्फ रिडेव्हलपमेंट, अकरा कोटीचं कर्ज मंजूर झालं. एक प्रॉब्लेम क्रिएटर त्या सोसायटीत होता, त्याने रजिस्ट्रार ऑफिसला कंप्लेंट केली आणि सांगितलं की ही सोसायटी लिगली कॉन्स्टिट्यूट झालेली नाही आहे. ॲडमिनिस्ट्रेटर बसवला गेला, अकरा कोटीचं कर्ज महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेने मंजूर केलेलं आहे. Redevelopment self redevelopment process stop झाली.
ती लोक माझ्याकडे बऱ्याच वेळा यायचे, पण त्या रस्त्याने त्यांच्या तो सेक्रेटरीने, चेअरमॅनने, कमिटी बऱ्याच वेळा यायची. मला कधीच म्हणालं नाही की आम्ही आमच्या जनरल बॉडीमध्ये मॅनेजिंग कमिटीची नेमणूक केली म्हणून. तुमची जी कमिटी आहे ती लिगली कॉन्स्टिट्युटेड कमिटी पाहिजे आहे, अदरवाईज तुम्ही सेल्फ रिडेव्हलपमेंटला जाऊ शकत नाही. त्या सोसायटी एक नशीब, तिकडच्या ज्या असिस्टंट रजिस्ट्रार होत्या चांगले, त्यांनी त्यांना कोऑपरेट कोऑपरेशन दिलं. इलेक्शन ऑफिसरची लगेच नेमणूक केली, त्याचबरोबर त्याने ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे ऑथराईज ऑफिसरची नेमणूक केली आणि चार महिन्यात ते सगळं मॅटर सेटल झालं. काही काही वेळाला एकदा ॲडमिनिस्ट्रेटर आला तर एक एक वर्ष मॅक्झिमम तो राहू शकतो, तो बाहेर जात नाही. पण चार महिने ते त्यांचं ते सेल्फ रिडेव्हलपमेंटचं प्रोसेस ती सगळी ठप्प झाली होती. सगळ्यांना नम्र विनंती, प्रॉपर होमवर्क करा आणि तुमची कमिटी ही लिगली कॉन्स्टिट्युटेड कमिटी पाहिजे. अगदी सोपं आहे. हल्ली अडीचशेच्या खाली वेगळे नियम आहेत. रि रिटर्निंग ऑफिसर, इलेक्शन ऑफिसर तुम्हाला तुमच्या सोसायटीचाच नेम नेमणूक तुम्ही करू शकता. फक्त त्याने फेडरेशनकडे यायचं, एक ट्रेनिंग घ्यायचं, इमिजिएटली सर्टिफिकेट मिळतो, then he start the job. कुठल्याही परिस्थितीत ज्या सोसायटीला रिडेव्हलपमेंटला सी सेल सेल्फ रिडेव्हलपमेंटला जर जायचं असेल, तुमची कमिटी लिगली कॉन्स्टिट्युटेड असायलाच पाहिजे, किंवा नंतर मग ह्या सोसायटीचे जे प्रॉब्लेम झाले तशी प्रॉब्लेम होईल. दुसरा एक मोठा एक हर्डल आहे नव्या मुंबईमध्ये, execution of the lease deed. See, दोन आहेत. एक काही जण म्हणतात की आपल्याला कन्व्हेन्स करायचं आहे, काही म्हणतात लीज डीड. जिथे फ्री होल्ड लँड आहे त्याला कन्व्हेन्स म्हणतात, जिथे लीज होल्ड लँड आहे त्याला execution of the lease deed म्हणतात. माझ्या फेडरेशनमध्ये बरीचशी लोक ऑलवेज येत आहेत कमिटी मेंबर्स, लीज डीड वर त्याचं सेंटेन्स असतं लीज डीड, आणि ते म्हणतात की साहेब आमचं कन्व्हेन्स नाही झालं, काय करायचं? अरे बाबा तुझं कन्व्हेन्स झालेलं आहे, लीज डीड एक्झिक्यूट झालेलं आहे. काही सो सभासद असे आहेत ते येत आहेत आणि म्हणतात की आमचं लीज डीड एक्झिक्यूट झालं, फक्त ॲग्रीमेंट टू लीज झालेलं आहे, पण त्यांना लीज डीड आणि ॲग्रीमेंट टू लीज ह्याच्यातला फरक कळत नाही आहे आणि मग त्यांचे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात वेगवेगळे, आणि मग ते रिडेव्हलपमेंटला जातात पण, आणि मग त्यावेळेस आर्किटेक्ट वगैरे असतो, त्यांनी ते बघायचं असतं, ते बघतात आणि सांगतात की तुमचं लीज डीड एक्झिक्यूट नाही झालेलं, त्यामुळे तुम्ही रिडेव्हलपमेंटला जाऊ शकत नाही. म्हणून सगळ्यांना नम्र विनंती, रिडेव्हलपमेंटला जाण्याच्या अगोदर तुमचं लीज डीड एक्झिक्यूट झालेलं पाहिजे, त्याशिवाय तुम्ही रिडेव्हलपमेंटला जाता येत नाही आहे, एक लक्षात ठेवायचं. आणखीन रिडेव्हलपमेंटचे हर्डल जर तुम्ही जर बघितले, बऱ्याच वेळा सेक्शन सेवन्टी फाय आपली जी ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंग आहे ती तीस सप्टेंबरच्या आत व्हायला पाहिजे आहे.
ती जर तीस सप्टेंबरच्या आज जर ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंग जर झाली नाही, सेक्शन सेवन्टी फाय फाय, हल्ली बॉम्बे हायकोर्टाच्या चार पाच जजमेंट आहेत, शक्यतो ते म्हणतं की ही कमिटी बरखास्त करू नका. पण त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये रिडेव्हलपमेंटला जाताना आपण आपली सोसायटी ही मॅनेजिंग आपण बघायचं, ती कायद्याच्या कौ चौकटीत राहूनच आपल्या सोसायटीचा कारभार व्हायला पाहिजे. अदरवाईज रिडेव्हलपमेंट प्रोसेस ही स्टॉप होईल, एवढं लक्षात ठेवायचं. पहिली गोष्ट, मेन हर्डल तुमचं सेक्शन सेवन्टी फाय फाय लागता कामा नये. A G M, annual general body meeting ही बरोबर तुम्ही तीस सप्टेंबरच्या आत व्हायला पाहिजे. फोर्टीन क्लिअर डेज नोटीस द्यायची आहे. बायलॉज नंबर नाईन्टी नाईन तुम्ही बघितलं असेल की समजा एखादी तुम्ही जनरल बॉडी मीटिंग बोलवता तर तुम्हाला फेडरेशनला कळवायचं असतं, रजिस्टर ऑफिसला कळवायचं असतं. तुम्ही कळवत नसाल तर रजिस्टर ऑफिसला कळवणं बंधनकारक आहे, एवढं लक्षात ठेवता as per the bylaws number ninety nine. बऱ्याच वेळा ज्यावेळेस आमच्याकडे फेडरेशनला ज्यावेळेस ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंग किंवा जनरल बॉडी मीटिंगचं जे नोटीस येते, मी ते बघतोय की क्लिअर डेज नसते. What is the meaning of clear days किंवा पूर्ण दिवसाची नोटीस म्हणजे काय? Excluding date of notice and date of meeting मधले चौदा दिवस असायला पाहिजे. ते काय करतात, एक तारखेला मीटिंग आणि चौदा एक तारखेची डेट ऑफ नोटीस आणि चौदा तारीख तुमची A G M, invalid meeting. Fourteen clear days notice द्यायचे, ते एक काळजी घ्यायची आपण. कुठल्याही परिस्थितीत कायद्याच्या चौकटीत अडकायचंच नाही आपण, आपण बायलॉज प्रमाणेच जायचं. हे एक सेक्शन सेवन्टी फाय. बऱ्याच वेळा काय होतं की काही तुमचे सभासद जे असतात ते काय करतात, एक रिक्विजिशन मीटिंगसाठी एक पत्र देतात सोसायटीला. वन फिफ्थ मेंबर सोसायटीला एक पत्र देतं, मॅनेजिंग कमिटीने ती रिक्विजिशन मीटिंग बोलवणं बंधनकारक आहे. फक्त आमच्या सेक्रेटरी साहेबांनी एक बघायचं की वन फिफ्थ मेंबर हे खरोखर सभासद आहेत का. एक सानपाड्याची सोसायटी आहे, रिक्विजिशन मीटिंगचं त्यांनी पत्र दिलं मॅनेजिंग कमिटीला, त्याच्यात एकाच घरातले नवरा बायको मुलगा मुलगी अशा करून one fifth one fifth member त्यांनी दिले. इनव्हॅलिड असं नाही कर करता येणार. रिडेव्हलपमेंट प्रोसेस ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट करता ना, त्याच्या वेळेस जे सुरुवातीची जी प्रोसेस आहे मी थोड्या वेळात तुम्हाला सांगतोय, ती एक्झॅक्ट तुमचे जे मेंबर्स असतील त्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत त्या. अशा प्रकारे रिडेव्हलपमेंट, सेल्फ रिडेव्हलपमेंट करताना हे ज्या कायद्याचा जो कचाट आहे आपण कुठल्याच अडकायचा. आता रिडेव्हलपमेंट प्रोसेससाठी कोण जाऊ शकतं? What is the criteria for the redevelopment? काय क्रायटेरिया आहे? ज्या बिल्डिंगचं वय तीस वर्षाच्या आत वय आहे किंवा सी वन कॅटेगरी म्हणजे डिलॅपिडेटेड बिल्डिंग किंवा बिल्डिंग मोडकळीस आलेले असेल तर then you can go for the redevelopment or the self redevelopment. मग त्याची प्रोसेस काय आहे? ती समजा डिलॅपिडेटेड बिल्डिंग असेल किंवा तुमच्या बिल्डिंगचं वय तीस वर्षाच्या वय, मग काय करायचं? तर तुमच्या वन फिफ्थ मेंबरने, आता इथे वन फिफ्थ मेंबर आहे ते तुमच्या सभासद, एका घरातले नवरा बायको भाऊ बहीण असं तर नाही चालणार. जे सभासद आहेत त्यांनीच एक पत्र तुमच्या सोसायटीला द्यायचं आहे की आपल्या building we meet the criteria for the रिडेव्हलपमेंटचा जो क्रायटेरिया तो आपण आपण तो व्यवस्थित आपल्या आपण करू शकतोय आणि आपल्याला आता रिडेव्हलपमेंटला किंवा सी सेल्फ रिडेव्हलपमेंटला जायचं आहे. ते एक त्यांनी पत्र द्यायचं. मॅनेजिंग कमिटीने विदिन एट डेज मॅनेजिंग कमिटीची मीटिंग बोलवायची आहे. आठ दिवसाच्या आत तुमच्या मॅनेजिंग कमिटीने मॅनेजिंग कमिटीची मीटिंग बोलवायची. ती मीटिंग बोलवली, दोन महिन्याच्या आत, सेक्शन सेवन्टी नाईन ए, दोन महिन्याच्या आत तुम्हाला स्पेशल जनरल बॉडी मीटिंग बोलवायची. मग ही ज्यावेळेस तुम्ही मीटिंग बोलवता त्यावेळेस आपल्याला ट्रान्सपरन्सी मेंटेन करायची. कुठल्याही परिस्थितीत सगळ्यांना व्यवस्थित, सगळ्यांना बरोबर घेऊन रिडेव्हलपमेंट प्रोसेस आपल्याला स्टार्ट करायची आहे. Just we will have to maintain the transparency. कुठल्याही परिस्थितीमध्ये मेंटेन करायचे. मग काय करायचं? आपण मॅनेजिंग कमिटीची मीटिंग बोलवायची, त्याच्यात आपण ठरवायचं की आपल्याला पी एम सीची अपॉइंटमेंट करायची आहे. मग पी एम सीची अपॉइंटमेंट करताना टेंडर म्हणजे पेपर नोटीस द्या तुम्ही. पेपर नोटीस दिल्या तर मग पी एम सी येतील. त्याच्यानंतर ते जे आल्यानंतर ते पी एम सी जे तुम्हाला जे काही कोटेशन्स येतील ते तुम्ही ओपन करायचे आणि त्याची एक मीटिंग सगळ्यांना, सगळ्या आपल्या ज्या सभासद आहेत त्यांना अवगत करायचं की आपण रिडेव्हलपमेंटला जातो आणि त्याची मीटिंग एक मॅनेजिंग कमिटी जी झाली आहे ते अवगत करायचं. आणि मग ते एकदा झालं ती प्रोसेस, पी एम सीचे टेंडर्स ओपन्स वगैरे काय झाल्यानंतर मग तुम्हाला स्पेशल जनरल बॉडी मीटिंग बोलवायची आहे. Fourteen days notice, fourteen days notice द्यायची आहे, स्पेशल जनरल बॉडी मीटिंग बोलवायची. फोर्टीन डेज नोटीस जर तुम्ही दिली, ती नोटीस देण्याच्या अगोदर तुम्हाला तुमची स्वतःची वेबसाईट तयार करायची आहे. नोटीस ही सगळ्यांना हँड डिलिव्हरी, पोस्टाने जे इथे राहत नसतील किंवा ईमेल I D सगळ्यांचे रिडेव्हलपमेंटला जाण्याच्या अगोदर ईमेल I D त्यांचा, जर समजा तिकडे कोण राहणार नसतील तर त्यांचा जो रेसिडेन्शियल ॲड्रेस तो घ्यायचा, तयारी करून ठेवायची सगळी. म्हणजे समजा तो तिथे राहत नसेल तर त्याला तुम्ही पोस्टाने रजिस्टर्ड आयडीने पाठवा, ईमेल असेल तर ईमेलने त्यांना लेटर पाठवा, नोटीस पाठवा. म्हणजे कशी आपली ट्रान्सपरन्सी मेंटेन होईल मेंटेन होईल. वेबसाईट तुम्हाला तयार करायची आणि हे सगळ्या जे डॉक्युमेंट्स आहेत, पी एम सीचं जे डॉक्युमेंट्स असेल ते पण तुम्हाला अपलोड करायचे त्या वेबसाईटवरती. लोकांचे सजेशन्स आहेत ते तुम्हाला वेबसाईटवर अपलोड करायचे आहेत. अशा तऱ्हेने पहिली meeting appointment of the P M C ती तुम्हाला बोलवायची आहे. अगोदर वन फिफ्थ मेंबर तुमच्या सोसायटीला कळवतील, नंतर मग ती ज्यावेळेस तुम्ही मीटिंग बोलवता सगळ्यांना तुमच्या मीटिंगचं नोटीस ही सगळ्यांना गेली पाहिजे आहे. रजिस्टर ऑफिसला पण तुम्हाला कळवायचं आहे. ती एकदा नोटीस गेली की तुम्हाला तिकडे टू थर्ड मेजॉरिटी पाहिजे आहे, प्रेझेंट पाहिजे आहेत physically. Two third two third म्हणजे किती? समजा जर तुमच्या सोसायटीमध्ये शंभर सभासद आहे, सदुसष्ट लोक डोके त्याचे सदुसष्ट डोके तिकडे दिसायला पाहिजे आहेत, सदुसष्ट लोक तिकडे प्रेझेंट पाहिजे आहेत. सदुसष्ट लोक जर प्रेझेंट नसेल तर तुम्हाला रिडेव्हलपमेंटला जाता येणार नाही. मग पुन्हा तुम्हाला सात दिवसाची एक नोटीस द्यायची आहे आणि तीस दिवसाच्या आत दुसरी मीटिंग बोलवायची आहे. पुन्हा तुम्ही नोटीस दिली, सात दिवसात दुसरी मीटिंग बोलली, तरी पण समजा तुम्हाला टू थर्ड मेजॉरिटी नसेल, मग शांत बसायचं, तीन महिने वाट बघायची, ती कधी तीन महिने संपतात, मग पुन्हा एक नोटीस द्यायची. आणि म्हणून तुमच्याकडे जो आहे ना, तुमच्याकडे सगळ्यांचे ॲड्रेस पाहिजे आहेत, ईमेल I D पाहिजे आहेत, तुम्ही त्यांच्याशी सतत संपर्क राहायला पाहिजे आहेत. आणि सेकंड म्हणजे कधी कधी काय होतं की इथं कोण राहत नसतात किंवा मग काय होतं की आजारी लोक असतात, येत नाही आहेत, असोसिएट मेंबरचा फॉर्म भरून घ्या, then provisional मेंबर्सचा फॉर्म भरून घ्या. म्हणजे मीटिंग्स तुमचे टू थर्ड मेजॉरिटी यायला पाहिजे आहे. ओके, त्याच्यानंतर काय होतं, ज्यावेळेस टू थर्ड मेजॉरिटी समजा आली झाली, टू थर्ड झाल्यानंतर fifty one percent fifty one percent सभासदाने consent द्यायचं आहे. टू थर्ड मेजॉरिटीच्या फिफ्टी वन पर्सेंट नाही, शंभर मेंबर आहेत तुमच्या सोसायटीमध्ये तर एकावन्न लोकांनी रायटिंगमध्ये कन्सेंट द्यायचं आहे. नाही तर तुम्ही म्हणाल की टू थर्ड म्हणजे सदुसष्ट मेंबर प्रेझेंट झाले, सदुसष्टच्या फिफ्टी वन पर्सेंट नाही, शंभर लोक जर असतील, शंभर लोक तुमच्या तुमच्या सोसायटीमध्ये असतील, मग ते किती सत्तर जरी प्रेझेंट झाली तरी तुम्हाला एकावन्न लोकांनी कन्सेंट पाहिजे इन रायटिंग. एवढं पहिला पहिली जी स्टेप्स असते ती अपॉइंटमेंट ऑफ ए आर्किटेक्ट म्हणा किंवा पी एम सी म्हणा, प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट अपॉइंटमेंट ही पहिली स्टेप्स असते. ती एकदा झाली तर तुमचे ते कोटेशन कमीत कमी तीन टेंडर्स डॉक्युमेंट्स तरी तुम्हाला मिळायला पाहिजे. पहिलं टेंडर्स डॉक्युमेंट समजा एकच जर आलं तुमच्याकडे, you cannot go for the you cannot appoint the P M C. मग तुम्हाला काय करायला लागेल, मग पुन्हा एक्सटेन्शन द्यायची एक आठवड्याची, पुन्हा समजा आणखीन एक आलं, मग पुन्हा एक्सटेन्शन तुम्हाला द्यायचे आणि मगच समजा नाही आले तर मग तुम्हाला जाता येईल. पण तुम्हाला दोन वेळा असे एक्सटेन्शन तुम्हाला द्यायलाच लागेल. पेपर नोटीस संपूर्ण ट्रान्सपरन्सी मेंटेन करायचे तरच रिडेव्हलप म्हणजे मग प्रॉब्लेम क्रिएटरना कुठे चान्सच आपल्याला द्यायचं नाही की प्रॉब्लेम क्रिएट करा. बऱ्याचशा सोसायटीमध्ये नव्या मुंबईत बरेच प्रॉब्लेम आता एक प्रॉब्लेम क्रिएटर्स आहेत, वेगवेगळे कारणं त्यांची असतात, त्यामुळे ते प्रॉब्लेम क्रिएट करतात. पण आपण जर त्यांना चान्स नाही दिला, त्यांना कुठे चान्सच नाही द्यायला, म्हणजे ते प्रॉब्लेम क्रिएट होत नाही. पॅराडाईज ग्रुपचे एक मोठं सेल्फ रिडेव्हलपमेंट चाललेलं आहे, तिथे पण आता काहीतरी प्रॉब्लेम चाललेले आहे.
भरपूर एक सानपाड्याची एक सोसायटी, माझ्याकडे नाव नाही आहे, त्यांचं सेल्फ रिडेव्हलपमेंट चाललं आहे. रिडेव्हलपमेंट तर वाशीमध्ये चिकारच जोरात चालू आहे. अशा तऱ्हेने आपल्याला ट्रान्सपरन्सी मेंटेन करायची. मग तुमची पी एम सीची एक अपॉइंटमेंट करायची. त्या मीटिंगमध्ये अपॉइंटमेंट त्याची केली केल्यानंतर पी एम सीचंच अगोदर कोटेशन घ्यायचं, त्यांना तिकडे बोलवायचं, त्याच्याकडून प्रेझेंटेशन घ्यायचं, तुमच्या मेंबर्सना बोलवायचं, मेंबर्सचे सजेशन आहेत ते त्यांना फॉरवर्ड करायचं आणि अशा तऱ्हेने तुम्हाला पी पी एम सीची अपॉइंटमेंट करायची. आता ही एकदा झाली, मॅनेजिंग कमिटी सगळं ठरवलं की आपल्याला काय करायचं आणि मग जनरल बॉडीला भेटून हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ना, काय काय सजेशन्स वगैरे ते वेबसाईटला तुम्हाला अपलोड करायचे आहेत. रजिस्ट्रारना पण तुम्हाला इन्फॉर्म करायचं आहे काय काय जी जी काय प्रोसेस आपण जी करतो ती रजिस्टर ऑफिसला पण तुम्हाला ती इन्फॉर्म करणं बंधनकारक आहे, गरजेचं आहे. आणि एकदा पी एम सी झाली, मग पी एम सी संपूर्ण तुमच्याकडे टेंडर्स आले की मग जनरल बॉडीमध्ये त्या पी एम सीची आणखीन प्रेझेंटेशन्स होईल, शॉर्टलिस्ट केलेले असेल तुम्ही, आणि मग एक पी एम सीची तुम्हाला नेमणूक करायची आहे जनरल बॉडी जनरल बॉडीला. तिथेच सुद्धा टू थर्ड मेजॉरिटी आणि फिफ्टी वन पर्सेंट लोकांनी ते कन्सेंट द्यायला पाहिजे appointment of the P M C. एकदा ही प्रोसेस एक झाली, पी एम सीला वेळ द्यायचा, बाबा आम्हाला फिजिबिलिटी रिपोर्ट पाहिजे आहे, मग फिजिबिलिटी रिपोर्ट पी एम सीने दोन महिन्याच्या आत द्यायचं आहे as per guidelines, government guidelines दोन महिन्यात. तो रिपोर्ट आल्यानंतर पुन्हा तुमच्या मॅनेजिंग कमिटीमध्ये मिटिंग बोलवायची. मॅनेजिंग कमिटीमध्ये ती मिटिंग झाली पी एम सीची आणि मग पी एम सीला पण बोलवायचं, त्याच्याकडून त्याचं प्रेझेंटेशन घ्यायचं, तुमचे जे काय सजेशन असेल ते त्याला द्यायचं. जे काय तुमचे सजेशन असेल, तुमचे बरीचशी तज्ज्ञ लोकं तुमच्या सोसायटीत असतील किंवा एक दुसऱ्याकडून तुम्ही माहिती घेतलेली असेल, यूट्यूबवरून माहिती घेतलेली असेल, मग त्याला तुम्ही ते बोलवायचं आणि त्याला तुमचे सजेशन्स द्यायचे, तुमचे सजेशन द्यायचे त्याला. आणि अशा तऱ्हेने पी एम सीची मग जनरल बॉडीमध्ये अपॉइंटमेंट करायची. आणखीन काही सजेशन्स आले तर पी एम सीला द्यायचं आणि मग नेक्स्ट जी स्टेप्स असते ती अपॉइंटमेंट ऑफ the तुमचं contractors or the developers. Developer study तुम्हाला बरोबर करायला पाहिजे आहे. एखाद्या एखाद्या डेव्हलपरने जर कुठे काम केले असेल तर फिजिकली जाऊन तुम्ही बघून या, त्याची फायनान्शियल पोझिशन्स बघा काय आहे ती. बऱ्याचशे डेव्हलपर काम स्टॉप करतायत, जस्ट काम घेत आहेत, फायनान्शियल पोझिशन ठीक नसते, त्याचा इन्कम टॅक्स रिटर्न बघा त्याचे तीन चार वर्षाचे, आणि मगच डेव्हलपमेंट म्हणजे सगळ्यात हे क्रुशल जॉब आहे.
बऱ्याचशा सोसायटी नव्या मुंबईमध्ये त्याने रेंट देण्याचे स्टॉप झालेले आहेत. सम नव्या मुंबईत बऱ्याचशा सोसायटी आहेत, त्यांनी जस्ट रिडेव्हलपमेंट प्रोसेस स्टार्ट केली आणि मग तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला त्याला ॲग्रीमेंट पण झालं, ॲग्रीमेंट वगैरे झालं आणि त्याने सगळ्यांचं जे रेंट देण्याचं बंद करून टाकलं. फायनान्शियल पोझिशन चांगली नाही त्याची, त्याच्यामुळे बंद झालं. आणि मग लोकांनी घरं खाली केलेली आहेत, रेंटल बेसिसवर राहत आहेत, स्वतःचा रेंट त्यांना द्यायला लागतो. त्याच्यामुळे हे एक लक्षात ठेवायचं की जो तुम्ही कॉन्ट्रॅक्टर किंवा बिल्डर जो नेमताय त्याचा डिटेल स्टडी पाहिजे तुम्हाला, त्याने कुठे कुठे जॉब केलं आहे, म्हणजे टेक्निकल बिड्स, त्याच्या टेक्निकल बिड्समध्ये तुम्हाला डिटेल्स येईल, कम्प्लीट टेक्निकल बिड्स स्टडी करून घ्या, त्याच्यानंतर नंतरच त्याला फायनान्शियल बिड्स हे करा, फिजिकली जाऊन चेक करा. आणि मग एकदा मग तिथे झालं का ह्याची पण सेम प्रोसेस आहे कॉन्ट्रॅक्टर डेव्हलप जे करतात. फक्त इथे आणखीनच आहे अपॉइंटमेंट ऑफ the contractor, आणखीन एक आहे तुम्हाला रजिस्टरला कळवायचं बंधनकारक आहे. ज्यावेळेस तुम्ही एक स्पेशल जनरल बॉडी मीटिंग बोलवता, अपॉइंटमेंट ऑफ कॉन्ट्रॅक्टर फोर्टीन, तिकडे पण फोर्टीन क्लिअर डेज नोटीस तुम्हाला तिथे पण द्यायची आहे. आणि मग ती नोटीस दिल्यानंतर, पण नोटीस देण्याच्या अगोदर तुम्हाला रजिस्टरला कळवायचं आहे. रज हल्ली बॉम्बे हायकोर्टामध्ये आता एक लेटेस्ट एक जजमेंट आले की त्याने एका रजिस्ट्रारवर बरेच ताशेरे ओढलेले आहेत, पण आपल्याला ट्रान्सपरन्सी मेंटेन करायची एवढं लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला रजिस्ट्रारला जायचं, त्याची एक अपॉइंटमेंट घ्यायची की ह्या ही दिवस, ह्या पर्टिक्युलर दिवस तुम तुमच्यासाठी फ्री आहे का, आणि मगच तुम्ही स्पेशल जनरल बॉडी मीटिंग हा जो डेव्हलपर अपॉइंट करण्यासाठी बोलवायचा आहे. थोडं लक्षात ठेवा, त्यांचा एक रिप्रेझेंटेटिव्ह असणं गरजेचं आहे. सेक्शन सेवन्टी नाईन सगळ्यात मॅक्झिमम पनिशमेंट जी आहे सेक्शन सेवन्टी नाईनला आहे. नव्या मुंबईत एक सोसायटीला त्याने मोबाईल टावर लावला, सेक्शन सेवन्टी नाईनची गाईडलाईन्स नाही केली म्हणून सहा सहा वर्ष डिस्क्वालिफाय केलं. मॅक्झिमम डिस्क्वालिफिकेशन तुमच्या सेवन्टी फाय फायला पाच वर्ष आहेत मॅक्झिमम, इथे सहा वर्ष आहेत सेवन्टी नाईनला, सेवन्टी नाईन एला डिस्क्वालिफाय केलं. त्याच्यामुळे आपण ही गाईडलाईन्स बघायचीच आहे, कुठल्याही परिस्थितीत काळजी घ्यायची. पुढे रूल्समध्ये काय काय ते माहीत नाही आहे, ॲक्ट कदाचित चेंज होण्याची पण शक्यता आहे, पण ॲज ऑफ टुडे जे जो ॲक्ट आहे, रूल्स आहे, बायलॉज आहे, त्या चौकटीत राहूनच आपल्याला काम करायचं आहे. मग तो जो ह्याचा आपल्या रजिस्ट्रार ऑफिसमधून एक रिप्रेझेंटेटिव्ह येईल आणि त्याचं व्हिडिओ शूटिंग करणं हे बंधनकारक आहे. कुठल्याही परिस्थितीत त्याचं व्हिडिओ शूटिंग करणं हे बंधनकारक आहे. ट्रान्सपरन्सी, नोटीस सगळ्यांना हँड डिलिव्हरी द्या किंवा मग तुमचं ईमेल I D घ्या. अगोदरच ईमेल I D वगैरे सगळ्यांचं प्रोसेस स्टार्ट करण्याच्या अगोदरच सगळे ईमेल I D करून घ्यायचे, ईमेल I D द्या.
किंवा ईमेलने त्याला पाठवा, फिजिकली पाठवा, अशा तऱ्हेने त्याला ती नोटीस द्या सगळ्या तुमच्या सभासदांना. तो रिप्रेझेंटेटिव्ह होईल, तो सगळं ऑब्झर्व करेल, तो काय तिकडे चेअरमॅन नसणार आहे, तो सगळं ऑब्झर्व करेल. आणि सेम टू थर्ड मेजॉरिटी, शंभर असेल तर सदुसष्ट फिजिकली प्रेझेंट पाहिजे. आणि जे अबसेंट असतील त्यांनी जर काही नंतर सूचना केली आणि त्यांनी समजा निगेटिव्ह दिलं की नाही आम्हाला हा पी एम सी नको, ऐकायचं नाही आहे. जसं तुमच्या आता चार मे दोन हजार तेवीसचं एक सर्क्युलर आहे, त्याच्यात दिलेलं आहे की समजा एखादी तुमची ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंग असेल आणि जो सभासद समजा गैरहजर असेल तर सेक्शन नाईन्टी वनला कोऑपरेटिव्ह कोर्टात त्यांनी जायचं, त्याला रजिस्ट्रार एंटरटेन करणार नाही. अशी आता चार मे दोन हजार तेवीसचं जे सर्क्युलर आहे इथे पण ह्या ज्या सेव्हन्टी नाईन एला लिहिले की असं जर कोणी असेल आणि तो जर प्रॉब्लेम क्रिएट असेल आणि तो जर अबसेंट असेल तर त्याचं तेवढं हे करायचं नाही आपल्याला. ओके, फिजिकली सगळे प्रेझेंट प्रेझेंट पाहिजे, मग तिकडे प्रेझेंटेशन होईल. समजा एखादा डेव्हलपर्स जर तिकडे आला नाही तर असं समजलं जाईल की त्याला त्याच्याबद्दल ही जी प्रोसेस आहे त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम्स नाही आहेत त्यांचे, तर त्याला त्याचा होकार आहे असं समजलं जाईल. आणि मग तो ज्यावेळेस तुम्ही डेव्हलपरची जी नेमणूक करता ती डेव्हलपरची नेमणूक ज्यावेळेस होते झाल्यानंतर मग त्याने त्याला ते ॲग्रीमेंट्स तुम्ही त्याच्याबरोबर करायचं. ॲग्रीमेंट्स करताना फार काळजी घ्यायला पाहिजे तुम्हाला. ट्वेंटी पर्सेंट त्यांनी ई एम डी द्यायचं आहे, म्हणजे डिपॉझिट द्यायचं आहे, ह्याची फार काळजी घ्यायची ॲग्रीमेंट करताना. काय काय वेळेस काय होतं, बरेचसे डेव्हलपर जे ॲग्रीमेंट करतात म्हणून एखादा तज्ज्ञ जो ॲडव्होकेट असेल ह्या फील्डमधला, थोडेसे पैसे जास्त जातील पण त्याची तुम्ही नेमणूक करा. म्हणजे काय होतं की तो जो तज्ज्ञ जो जो ॲडव्होकेट असेल ह्या फील्डमधला तो तुमची साईडच ॲग्रीमेंट बनवेल, तो त्याच्या म्हणजे डेव्हलपरच्या फेवरमधला ॲग्रीमेंट कधी बनवणार नाही आहे, कळलं ना. त्याच्यामुळे आपण काळजी घ्यायची, थोडेसे पैसे जास्त जातील, मोठी प्रोसेस आहे, फायदा तुम्हाला जास्त मिळणार आहे, त्याच्यामुळे थोडेसे जरी जास्त गेले तरीसुद्धा तुम्ही तुमचा एक ॲडव्होकेटची नेमणूक करा, म्हणजे तो तुमची साईड ऑलवेज घेत जाय घेत राहील. आणि मग त्याच्यात पण ज्यावेळेस ही प्रोसेस स्टार्ट होते त्याची तुम्ही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट तुम्हाला बनवायचं आहे, डी ए ज्याला म्हणतात, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट ती बनवायची आहे. ती झाल्यानंतर संपूर्ण जो जोपर्यंत तुम्हाला संपूर्ण सर्टिफिकेट्स किंवा प्रोसेस कंप्लीट होत नाही आहे तोपर्यंत घर खाली नाही करायचं. संपूर्ण तुम्हाला सर्टिफिकेट जे जे काही दाखले वगैरे पाहिजे ते जर मिळालं आणि मग तुम्हाला कॉमेन्समेंट सर्टिफिकेट मिळालं मगच घर खाली करायचं. आणि बऱ्याचशा सोसायट्या फसलेल्या आहेत नव्या मुंबईमध्ये.
एवढी सगळी तुम्ही काळजी घ्यायची. सेक्शन सेवन्टी नाईन ए, बरेचसे वक्ते बसलेले आहेत इकडे, त्यांना ब ब प्रत्येकाला वेगवेगळा विषय दिलेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्ही जे जे काही माझं भाषण, जे काही माझं जे मार्गदर्शन मी जे केलं ते शांतपणे ऐकलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा हार आभारी आहे. एवढं बोलून मी माझं हे मार्गदर्शन थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.